आपण आज मकर संक्रांती स्पेशल झटपट होणारे सगळ्यात सोपे तयार होतात बिना पाकाचे मऊसूद तिळगुळ लाडू करणार आहोत. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघूया. एक वाटी तीळ घेतले आहे, एक वाटी गूळ घेतला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे. शेंगदाणे आपण भाजून घेऊया, पॅनमध्ये टाकूया. छान असे कमी गॅसवर शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्याचे टरफले निघेपर्यंत शेंगदाणे छान भाजायचे आहे. शेंगदाणे छान भाजले आहे, प्लेटमध्ये काढूया. त्यानंतर लगेच तीळ भाजायचे आहे. तीळ ही पॅनमध्ये टाकूया. तीळ ही छान कमी गॅसवर खमंग भाजून घ्यायची आहे. तीळ भाजली तर तडतड उडायला लागते. तीळ भाजल्यानंतर लगेचच कळतं भाजली आहे म्हणून. दोन ते तीन मिनिटांमध्ये तीळ छान भाजून जाते. तीळ ही छान भाजून झाली आहे, प्लेटमध्ये काढूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि तीळ टाकून घ्यायचे आहे. थोडीशी तीळ बाजूला काढून ठेवली आहे, दोन तीन चमचे. झाकण लावून याची बारीक पावडर तयार करायची आहे. थोडी अशी जाडसर ठेवायची. बारीक केलेला कूट थोडासा प्लेटमध्ये काढूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा गूळ टाकायचा आहे. झाकण लावून याला ऑन ऑफ करत फिरवून घ्यायचं आहे. गूळ आणि तीळ छान बारीक होईल, मिश्रण त्याचं एकजीव होतं. फिरवून घेतलेलं एका बाउलमध्ये काढूया. राहिलेली तीळ आणि गूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पुन्हा एकदा फिरवून घेऊ ऑन ऑफ करत. सर्व मिश्रण तयार झालं आहे. बाजूला काढलेली तीळ मिश्रणामध्ये टाकूया. सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकजीव करून छान मिक्स करायचं आहे. आपण याचे छोटे छोटे लाडू तयार करूया. छोटासा गोळा घेऊन छान लाडू असा तयार होतो झटपट.
लाडू करण्यासाठी गूळ मऊ वापरायचा म्हणजे लाडू छान तयार होतो. लाडूला बाइंडिंग येण्यासाठी मदत होते. गूळ पावडरही वापरू नका. गूळ पावडर कोरडे असते, त्यामुळे गूळच वापरायचा आहे. आपला लाडू छान तयार झाला आहे. सर्व लाडू असेच तयार करूया. छान असे तयार झाले आहे बिना पाकाचे तिळगुळ लाडू. या मकर संक्रांतीला अवश्य तयार करून बघा बिना पाकाचे तिळगुळ लाडू. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.